नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मधल्या वेळेत खाण्यासाठी मस्त अशी चटपटीत रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा वाडगं घेतलेलं आहे. एक मीडियम आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. कांदा थोडा कमी घातला तरी पण चालेल. 2 मीडियम आकाराचे बटाटे शिजवून साल काढून असे बारीक एकदम कापून घेतलेले आहेत आणि हे थोडेसे जास्त शिजवायचे. थोडी कोथिंबीर घेतलेली आणि एक हिरवी मिरची एकदम बारीक कापून घेतलेली आहे. मधोमध कापायची आणि नंतर बारीक कापायचे. तर हे सगळं मी टाकून घेते. वाडग्यामध्ये मी सगळं काढून घेतलेलं आहे. त्यात टाकायचं आपल्याला थोडेसे फुटाणे, खरदाणे आणि कोणती पण जी असेल तुमच्याकडे शेव ती टाकायची त्यामध्ये. फुटाणे जर तुम्हाला आवडत नसतील ह्याच्यामध्ये तरी नाही टाकले तरी चालेल. ह्याच्या जागी दुसरी जर आपली डाळ बीळ कोणती असेल का नाही तुमच्याकडे तिखट डाळ, ती जरी टाकली तरी पण चालू शकते. त्यात टाकणार आहे मी बारीक शेव थोडीशी. त्यात टाकायचं आपल्याला एकदम थोडंसं काळं मीठ, छोटा अर्धा चमचा चाट मसाला. त्यात टाकायचं आपल्याला मिरची पावडर थोडीशी, कलरवाली पण आणि तिखटवाली पण आहे. आपण मिरची पण टाकली त्याच्या हिशोबावर तुम्ही लाल मिरची पावडर टाका. थोडं टाकायचं आपल्याला साधं मीठ, कारण चाट मसाला वगैरे पण खारट असतो. ह्याच्यात टाकणार आहे मी खजूरची चटणी, आंबट गोड अशी. ह्याच्यामध्ये तुम्ही पुदिन्याची पण चटणी टाकू शकता. हा अर्धा चमचा हा मसाला जो मी प्रत्येक रेसिपीमध्ये तुम्हाला सांगते, तुम्ही कमेंट केले तर मी तुम्हाला हे सगळं लिहून पण देते. आता हे चांगलं मिक्स करायचं जेणेकरून सगळं एकजीव झालं पाहिजे. मस्त असं बघा, असं दाबून दाबून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, सगळं एकजीव झालं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही काय काय टाकू शकता. ह्याच्यामध्ये आपली फ्रेश मका थोडीशी मीठ टाकून शिजवायची आणि ती पण ह्याच्यामध्ये टाकलं तरी पण चालू शकते. आता आपण ह्याच्यासाठी बघा आपल्याला काय पाहिजे, हे बिस्किटं घेतलेली आहेत. ही बिस्किटं कोणती आहेत जरा तुम्ही मला कमेंट करून सांगा. ही गोल जरी घेतली तरी चालतात आणि अशी चौकोनी जरी घेतली तरी चालतात. सरळ बाजू अशी, ही उलटी बाजू मी घेतलेली आहे. तुम्ही अशी पण ठेवू शकता आणि अशी पण ठेवू शकता, दोन्हीतली कोणती पण चालू शकतात. नाहीतर मी पुऱ्या वगैरे तर मी पहिल्याच अपलोड केलेल्या आहेत, त्या जरी घेतल्या तर चालेल. पण एकदा तुम्ही ह्याच्यावर करून बघा, खूप टेस्टी लागतं बरं का. आता यात भरायचं कसं, तर असं एक biscuit घ्यायचं आणि असं दाबून बसवायचं, मस्त बसलं जातं बघा असं एकदम छानसं. हे बघ असं ठेवून द्यायचं. आता अशा पद्धतीत मी सगळं ठेवून देते ह्याच्यावर. मस्त असं बघा मी हे भरून घेतलेले आहेत बिस्किटं. आता ह्याच्यावर टाकायचे आपल्याला बारीक शेव. तुम्हाला सांगते ह्याच्यावर थोडंसं साधारणसं दही जरी तुम्ही फ्रेश दही टाकलं तरी चालू शकते. खूप गरम होतं गरमीच्या दिवसात का नाही, पिण्यासाठी पण खूप साऱ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं, जरूर एकदा करून बघा. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय जरा मला कमेंट करून सांगा. आणि गावी गरम होतंय का ते पण सांगा. खूप म्हणजे खूप जास्त गरम होते. आता ह्याच्यावर हे थोडा थोडासा असा हा मसाला टाकणार आहे मी. तुमच्याकडे जर रगडा असेल तर रगडा जरी तुम्ही बनवून जरी त्याच्यावर जरी असं केलं तरी पण चालू शकते.
थोडीशी मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर टाकू शकता, दही टाकू शकता, परत पुदिन्याची हिरवी चटणी टाकू शकता. खूप चविष्ट लागतात, करून बघा एकदा ना. खूप झटपट अशा मी वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला रेसिपी दाखवते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.